ॐ नमो भगवते वासुदेवाय.
मागच्या भागात ब्रह्मदेवानी श्रीकृष्णाच्या लीलावतार कथा अगदी संक्षेपात नारद मुनींना सांगितल्या. श्रीकृष्णाच्या लीलांचे चिंतन केल्यानंतर जो आनंद मिळतो तो शब्दातीत आहे. ब्रह्मदेव पुढे भगवंताच्या व्यासमुनी, बुद्ध आणि कलियुगाच्या शेवटी होणाऱ्या कल्की अवताराबद्दल अगदी संक्षेपात सांगणार आहेत आणि त्यापुढे विश्वाची उत्पत्ती, स्थिती आणि लय हे कार्य भगवंत कसे पार पाडतो हेही ब्रह्मदेव नारद मुनींना सांगणार आहेत. लोकांची ग्रहणशक्ती अल्प असत, त्यांचे आयुष्यही घटत. भगवत तत्व प्रतिपादणारी वेदवाणी समजण्यास असमर्थ काळाच्या ओघात. म्हणून प्रत्येक कल्पात सत्यवतीच्या पोटी भगवंत व्यासरूपात प्रगटती, वेदरूपी वृक्षाचे विभाजन करती विभिन्न शाखेत लोकांच्या सोयी करिता. व्यास भगवान की जय. राहती देवांचे शत्रू दैत्य मयदानव निर्मित अदृश्य वेगाच्या नगरीत वेदमार्गाचा आश्रय घेत लोकांचा सत्यानाश करती. ज्याने अत्यंत लोभ व मोह होई उत्पन्न ऐसा वेश धारण करून भगवंत बुद्धाच्या रूपात अवतार घेऊन अनेक उपधर्माचा उपदेश करती. बुद्ध भगवान की जय. ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य नास्तिक होतील, शूद्र राजे होतील. सत्पुरुषाच्या घरीही भगवत कथा कीर्तन थांबेल कलियुगाच्या अंती. स्वधा स्वाहा वषटकार याचा ध्वनीही नाही ऐकू येणार. भगवंत धारण करतील कल्की अवतार कलियुगाच्या अंती. भगवान कल्की की जय. भगवंताच्या वेगवेगळ्या विभूती विश्वरचना संरक्षण प्रलयकाळी होती. भगवंताच्या मायेनेच प्रगटती हे तीन विश्वकार्य करण्या. मी तप मरीची आदिऋषी व नऊ प्रजापती या रूपात भगवंत प्रगट होती. विश्वरचनेच्या कार्याप्रती वाहून घेती स्वतःस. धर्म, विष्णू, मनु, देवता व राजाच्या रूपात प्रगट होती भगवंत. सृष्टी रक्षण करती अविरत या सर्व विभूती. अधर्म, रुद्र, दैत्य, क्रोधवश नावांच्या सापाच्या रूपात प्रगट होती भगवंत. सृष्टी प्रलयाचे कार्य करीत मायेनेच प्रगट होती. त्रिविक्रम अवतारात त्रैलोक्य पार करती भगवंत. प्रकृती आवरणापासून ते सत्यलोकापर्यंत ब्रह्मांड थरथर कापे अफाट वेगामुळे.
भगवंत अत्यंत शक्तिमान, ब्रह्मांडास स्थिर केले आपल्या शक्तीनं. सृष्टीची रचना आणि संहार होणं भगवंताच्या मायाशक्तीमुळे. जैसे पृथ्वीवरील एक एक धुलीकण मोजू न शकती जरी असे विद्वान, तैसी भगवंताची शक्ती महान गणना न करता येई ज्याची. ऐशा अनंत शक्तींचा आश्रय असलेल्या जाणत नाही मी भगवंताच्या स्वरूपाला, न जाणू शके त्यांच्या स्वरूपाला तुझे ज्येष्ठ बंधू सनकादी सुद्धा. आदिदेव भगवान शेष सहस्त्रमुखांनी भगवंताचे गुणगान करूनी भगवंताचे स्वरूप न कळूनी स्तब्ध होता इतरांना ते कैसे कळेल. जे निष्कपट भावे भगवत चरणाचा आश्रय घेती त्यावर भगवान दया करती. ऐसे भक्त दुस्तर माया तरती ते देहाविषयी ममत्व न बाळगती. देह हा कोल्ह्या कुत्र्याचे भक्ष्य, देह मी व माझा ऐसे न ठेवी जे लक्ष, तेच भगवत चिंतनात असती सदैव दक्ष, आश्रय घेऊनी भगवत चरणाचा. ब्रह्मदेव नारद मुनींना आता भगवंताच्या योगमायेस कोण कोण महात्मे जाणतात हे सांगणार आहेत. आपण ते पुढील भागात ऐकू.
हरि ओम तत्सत.